गेल्या तीन वर्षात एस टी फायद्यामध्ये आली आहे, पण दुसऱ्या बाजूला एस टीच्या अपघातामध्ये दुपटीनं वाढ झाली आहे. माहिती अधिकाराअंतर्गत मिळालेल्या माहितीनुसार जानेवारी दोन हजार एकवीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत महाराष्ट्रात एस टी अपघातात तीनशे एकोणनव्वद मृत्यू झाले आहेत. एस टी बसेसच्या देखभाल दुरुस्तीकडे लक्ष दिलं जात नसल्यामुळं अपघात वाढल्याची चर्चा आहे.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या प्रवासी संख्येत गेल्या तीन वर्षात तिप्पट वाढ झाली आहे. एस टीचा प्रवास म्हणजे सुरक्षित प्रवास असं मानलं जातं, मात्र दुसऱ्या बाजूला एस टी अपघाताचं प्रमाण दुप्पट झालंय. माहिती अधिकारांतर्गत याबद्दलचा तपशील समोर आलाय. एक जानेवारी दोन हजार एकवीस ते एकतीस मार्च दोन हजार एकवीस दरम्यान तेहतीस कोटी वीस लाख बावीस हजार प्रवाशांनी एस टीनं प्रवास केला. त्यातून एस टीला एक हजार चारशे त्रेसष्ट कोटी पंच्याहत्तर लाख एकतीस हजार रुपयांचा महसूल मिळाला. दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षात एकोणपन्नास कोटी पंचावन्न लाख त्रेचाळीस हजार प्रवाशांमुळं दोन हजार पाचशे पस्तीस कोटी चोपन्न लाख चौतीस हजार रुपयांचं उत्पन्न मिळालंय. सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात एकशे शहाऐंशी कोटी बारा लाख सात हजार प्रवाशांनी प्रवास केल्यानं एस टीला नऊ हजार एकशे छप्पन्न कोटी एकवीस लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांचा महसूल मिळालाय. एकीकडे एस टी महामंडळाचा महसूल आणि उत्पन्न वाढत गेलंय, पण दुर्दैवानं अपघाताचं प्रमाणही वाढलंय. जानेवारी दोन हजार एकवीस ते मार्च दोन हजार एकवीस दरम्यान एस टीचे सहाशे एकोणतीस अपघात झालेत. त्यामध्ये एकाहत्तर जणांचा मृत्यू झालाय. दोन हजार एकवीस बावीसमध्ये एक हजार दोनशे एक्क्याऐंशी अपघात होऊन एकशे एकोणसाठ जण मृत्युमुखी पडले. दोन हजार बावीस तेवीसमध्ये तीन हजार चौदा अपघातांमध्ये तीनशे त्रेचाळीस मृत्यू झाले. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात तीन हजार एकशे एकवीस अपघातांमध्ये तीनशे ऐंशी मृत्यू झाले. सामाजिक कार्यकर्ते अभय कोलारकर यांनी माहितीच्या अधिकारातून हा तपशील समोर आलाय. दरम्यान एस टी बसेसची वेळच्यावेळी देखभाल दुरुस्ती झाली नसल्यानं अपघातांचं प्रमाण वाढल्याचं बोललं जात आहे.